दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र राज्यात गुटखा, पान मसाला आणि तत्सम अन्न पदार्थांच्या उत्पादन, विक्री, वितरण व साठवणुकीस प्रतिबंध करण्यात आलाय. या प्रतिबंधाच्या पालनासाठी अन्न व औषध प्रशासनाने कठोर कारवाई सुरू केली आहे. बावीस जानेवारी रोजी अन्न सुरक्षा अधिकारी सुवर्णा महाजन यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत Nashik मधील टाकळी रोडवर असलेल्या गोडाऊनची तपासणी केली. त्या गोडाऊनमध्ये विविध प्रकारचा पान मसाला आणि सुगंधित तंबाखू साठवलेला आढळला, ज्याची एकूण किंमत तेरा लाख सत्तावन्न हजार चारशे वीस रुपये इतकी आहे. महाजन यांनी ताब्यात घेतलेल्या साठ्यावर तपासणी केली आणि त्याचे नमुने घेतले. गोडाऊनला सील करून ते पुन्हा वापरण्यात येऊ नये याचीही काळजी घेतली. या कारवाईसाठी अन्न सुरक्षा अधिकारी तोरणे, मंडलिक, पाटील यांनी सहकार्य केले व यांना मार्गदर्शन लाभले सह आयुक्त मना चौधरी यांचे. सहाय्यक आयुक्त विनोद धवड आणि मनीष सानप यांनी यावेळी मार्गदर्शन केले. या उत्पादकांविरोधात भद्रकाली police स्टेशनवर भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर अंतर्गत फिर्याद दाखल करण्यात आली आहे. अन्न व औषध प्रशासनाच्या या कारवाईमुळे राज्यात गुटखा आणि पान मसाल्याचे अनधिकृत साठे आणि विक्री रोखण्यासाठी कडक उपाययोजना केल्या जात आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.